आगामी श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर एक मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. भाजपचे अनेक वर्षांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे प्रकाश चित्ते यांनी आपल्या दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांसह थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे येथील स्व गंगूबाई शिंदे सभागृहात हा पक्षप्रवेश पार पडला.
त्याचबरोबर अहिल्यानगरचे आपले प्रकाश चित्ते आणि त्यांच्याबरोबर शेकडो कार्यकर्ते यांचंही मनापासून मी स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
प्रकाश चित्ते हे भाजपमध्ये एकनिष्ठ म्हणून ओळखले जात होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात भाजप पक्षांतर्गत सुरू असलेल्या कुरघोडी आणि गटबाजीमुळे त्यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे. चित्ते यांच्यासोबत भाजपचे माजी नगरसेवक किरण लुनिया, संजय पांडे, बबन मुठे, सोमनाथ कदम, संजय रुपटक्के आदींसह दोनशे कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने श्रीरामपूर भाजपला निवडणुकीच्या तोंडावर मोठे खिंडार पडले आहे. प्रकाश चित्ते यांच्या शिवसेना प्रवेशाला आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेम चेंजर प्लॅन म्हणून पाहिले जात आहे. चित्ते यांची श्रीरामपूर शहरातील मोठी जनसंपर्क आणि कार्यकर्त्यांची फौज पाहता त्यांच्या या निर्णयामुळे पालिकेच्या राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. त्यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेसह भाजप आणि इतर पक्षांमधील अनेक राजकीय नेत्यांच्या अडचणी वाढणार असल्याची चर्चा आता शहरात सुरू झाली आहे. या पक्षप्रवेशामुळे श्रीरामपूर पालिकेच्या निवडणुकीचे समीकरण पूर्णपणे बदलले असून आता शिंदे गटाची ताकद शहरात लक्षणीय वाढल्याचे स्पष्ट झाले आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.